तर आज मी तुम्हाला एक अशा फ्रँचायझी बिझनेसबद्दल सांगणार आहे ज्याच्यात तुम्हाला जास्त हेडेक नसणार आहे, राईट? आणि कुठलाही तरुण, महाराष्ट्राचा कुठलाही तरुण ही फ्रँचायझी घेऊन उद्योग करू शकतो. आणि ह्या व्यवसायाची पूर्ण माहिती घेण्यासाठी मी तुमच्यासाठी एक लाईव्ह एक्झाम्पल तुम्हाला दाखवणार आहे, जिथे सरांची जी एज आहे ती फक्त 24 वर्ष आहे आणि 24 वर्षामध्ये त्यांनी कॉलेज ड्रॉपआउट करून ही फ्रँचायझी घेऊन एक चांगला बिझनेस ते छोट्याशा आपल्या टाउनमध्ये, तालुक्यात हा व्यवसाय सुरू करून एक चांगली कमाई करताय. तर सर, एक रफ अँड टफ क्वेश्चन, तुम्ही ही फ्रँचायझी घेऊन आजकाल आपले जे महाराष्ट्राचे तरुण आहे, राईट, त्यांना हा एक इंटरेस्ट जास्त आहे, नाहीतर कुठलाही उद्योजक आहे महाराष्ट्राचे ज्यांना उद्योग करायचा ते जास्त फ्रँचायझीकडे वळतात की यार एखादी आपण फ्रँचायझी घेऊन टाकू आणि जास्त हेडेक न घेता आपल्याला एक चांगली कमाई सुरू होऊन जाईल.
बरोबर.
तर तुम्ही ह्या फ्रँचायझीमधून कशी कमाई करू शकता आणि किती कमाई होऊ शकते ते आमच्या व्ह्युअर्सला सांगा.
तरी जर तुम्ही फ्रँचायझी घेतली अजमेराची तर एक अंदाजे अंदाजे 24 ते 25 हजार रुपये रोजचा तुमचा सेल राहील आणि सीझनच्या टायमाला 50,000 ते लाख रुपयापर्यंत सेल जाऊ शकतो. आणि ऑन अन ॲव्हरेज तुम्हाला महिन्याला एक काही नाही म्हटलं तरी 3-4 लाख रुपयाच्या आसपास पैसे राहतात. तुम्ही तेवढे कमवू शकतात.
ओके. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलवर खूप लोक असेच कमेंट करतात, सर आमच्यासाठी असा व्यवसाय आणा जे की ज्याच्यात आम्हाला जास्त हेडेक नसणार आहे आणि ज्याच्यामध्ये एक झिरो नॉलेज आहे, आम्हाला बिझनेसचं झिरो नॉलेज आहे. आणि असे पण लोक आहे ज्यांना कपड्यांच्या व्यवसायात उतरायचं आहे पण त्यांना झिरो नॉलेज आहे की यार कपड्याचा व्यवसाय कसा करायचा, कोणते कपडे घ्यायचे, कोणत्या क्वालिटीचे घ्यायचे, कुठला मॅन्युफॅक्चर आहे. आणि सुरत लोक जातात पण सुरतमध्ये कोणता ओरिजिनल मॅन्युफॅक्चर आहे, कोणता नकली आहे, राईट, आणि त्याच्यामध्ये कसा माल उचलायचा, त्याच्यात नफा किती असणार आहे, राईट, नंतर बिलिंग कसं करायचं, मार्केटिंग कशी करायची, विकायचं कसं काय, तर हे सगळं हेडेक आहे. त्याच्यानंतर हा हेडेक तुम्हाला कमी करण्यासाठी तुमच्यासाठी मी एक अशी एक फ्रँचायझी घेऊन आलो आहे ज्याच्यामध्ये तुम्ही आपल्या एरियामध्ये ही फ्रँचायझी घेऊन, राईट, जास्त हेडेक न पाळता, राईट, जिथे तुम्हाला जास्त मेहनत करायची पण गरज, तुम्ही नसले तरी ही फ्रँचायझी चालून तुम्ही तुमचं शॉप रन करू शकता, एक चांगली कमाई, एक चांगला रेव्हेन्यू तुम्ही त्या शॉपने जनरेट करू शकता. असं पूर्ण एक बिझनेस मॉडेल मी आज तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा, जिथे सरांचा जो एक्सपिरियन्स, सरांची जी स्टोरी आहे ती सर आपल्याला शेअर करणार आणि फ्रँचायझी मॉडेल काय असणार आहे, राईट, तुम्हाला जागा किती लागेल, इन्व्हेस्टमेंट किती लागेल, गुंतवणूक किती लागणार आहे, नफा किती होणार आहे, मार्केटिंग कशी करायची, सगळं A to Z information असणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा, एक एक सेकंडपर्यंत बघा, जेणेकरून जेवढी पण इन्फॉर्मेशन आहे या बिझनेसबद्दल, या व्यवसायाबद्दल ती तुमच्याकडून मिस नाही होणार. आणि माझ्या मेहनतीसाठी आणि सरच्या मेहनतीसाठी व्हिडिओला लाईक करून टाका आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबा. तर सर, आजचा जो महाराष्ट्राचा तरुण आहे तो व्यवसाय करण्यासाठी घाबरतो आणि त्याला ही पण भीती असते की यार माझा व्यवसाय कसा होईल आणि कसं काय चालेल की नाही, राईट, आणि खूप सारी भीती असते त्याच्यामध्ये.
बरोबर. चालेल का नाही चालेल? ओके.
तर तुम्ही 24 वर्षाचे असूनही तुम्ही हा व्यवसाय कसा सुरू केला, तुम्ही कशी फ्रँचायझी घेऊन फ्रँचायझी मॉडेलमध्ये काम करूनही हा व्यवसाय एकदम स्मूथली रन करता, तर आमच्या व्ह्युअर्सला थोडं गायडन्स द्या.
नमस्कार, माझं नाव अथर्व शेटे. मी बेसिकली नांदगाववरून आहे, जे नाशिक जिल्ह्यामध्ये येते.
तर माझं जे शिक्षण आहे तर मी BBA केलेलं आहे MIT कॉलेजमधनं पुण्यातनं, आणि त्याच्यानंतर माझं MBA झालेलं आहे मुंबईला नरसी मुंजी कॉलेजमधनं. तर जे माझे समजा सगळे कलिग्स होते, माझे फ्रेंड्स होते, ते सगळे मोठ्या मोठ्या बिझनेस फॅमिलीमधून रिलेट करतात.
राईट.
समजा म्हणजे एक सगळ्यांचे मोठे मोठे व्यवसाय, कार बिझनेस आहे, समजा कोणाचे ज्वेलरी शॉप्स आहे. तर त्याच पद्धतीने आमचं पण एक छोटं भांड्याचं दुकान होतं सुरुवातीला, पण पप्पांनी भांड्याच्या दुकानात पण खूप चांगली ग्रोथ केली. पण आता आम्ही की नवीन याच्यात जायचं, की नवीन बिझनेसमध्ये जायचं, तर आम्ही टेक्स्टाईल बिझनेस एक चूज केला.
राईट.
तर ही वेळ होती 2020ची, ज्या पिरियडला माझं नरसी मुंजी कॉलेजमध्ये MBA चालू होतं. तर त्या पिरियडला थोडंसं कोरोना क्रायसिस पण चालू होते. तर त्या वेळेस <clears throat> कॉलेजच्यामध्ये समजा एक सरासरी 4-6 महिन्याचा गॅप पडला. तर त्या टायमाला माझं कॉलेज मी बॅकआउट करून बिझनेसमध्ये आलो, की माझं म्हणजे बिझनेसमध्ये खूप इंटरेस्ट होता मला पहिल्यापासून. आणि बाकीच्यांच्या मित्रांच्या म्हणजे जे म्हणता ना की आपण ज्यांच्या सराउंडिंग, हां, आपण ज्यांच्यामध्ये राहतो आपण तसं घडतो.
राईट. आपलं सराउंडिंग आपल्याला बनवतं. राईट. राईट.
तर त्या पद्धतीने सराउंडिंग सगळं बिझनेस रिलेटेड ग्रुप होता माझा, तर त्यामुळे मी पण बिझनेसमध्ये आलो. आणि पहिल्यापासून फॅमिलीमध्ये पण बिझनेसच्याच गोष्टी सगळ्या लहानपणीपासून, तर त्या हिशोबाने मी बिझनेसमध्ये आलो.
राईट.
आमचं जे भांड्याचे दुकान होते तर तिथे मॅक्झिमम लेडीज कस्टमर बेस यायचा. तर त्या हिशोबाने आम्ही लेडीज साडीचा बिझनेस करायचं डिसाईड केलं की आपल्याला नवीन टाकायचं तर कसला टाकायचं, तर साडीचा टाकायचा. सुरुवातीला ज्यावेळेस आम्ही साडीचा व्यवसाय करण्याचं फायनल केलं तर त्या टायमाला मला साडीच्या बिझनेसमधलं शून्य नॉलेज होतं, म्हणजे मला साडीमधलं काहीच कळत नव्हतं. तर त्या टायमाला आम्ही कशी क्वालिटी, बरोबर, की बघ क्वालिटी, रेंज, व्हरायटीज, कपडा, काहीच आपल्याला त्यातलं नॉलेज नव्हतं.
राईट. कशी क्वालिटी असते, काय रेंज असते. राईट. राईट.
फक्त एक माहिती होतं की साडीच्या धंद्यामध्ये डेड स्टॉक हा खूप मोठा प्रॉब्लेम, म्हणून मी पण सुरुवातीला खूप घाबरायचो. पण मी त्या टायमाला हां नाही जाईल,
की माल पडून असतो आणि त्या विकला जाईल की नाही आणि कसं त्याला मॅनेज करायचं. राईट.
बरोबर, तर त्या गोष्टीची भीती होती सुरुवातीला. पण मी त्या टायमाला ऑनलाईन सर्च केला काही गोष्टी, परत सुरतला गेलो, सुरतमध्ये फिरलो की बुवा साडीचं सगळ्यात मोठं टेक्स्टाईल हब आहे म्हणून सुरतमध्ये फिरलो, प्रत्येक टेक्स्टाईल मार्केटमध्ये गेलो वेगवेगळ्या, खूप हजारो म्हणजे हजारो टेक्स्टाईल मार्केट आहे, लाखो डीलर्स आहे.
तिथे तर खूप सारे म्हणजे हजारो टेक्स्टाईल मार्केट.
तर एक सरासरी मी 4-5 दिवस सुरतमध्ये होतो, त्या टायमाला पूर्ण फिरलो सुरत. तर त्याच्यामध्ये मला एक मी बोर्ड बघितले होते अजमेरा टेक्स्टाईलचे, की मी ज्यावेळेस रेल्वे स्टेशनला जातो आपण, तर रेल्वे स्टेशनलाच अजमेरा फॅशनचे
राईट. हा, मी पण बघितलंय, जसं सुरतला आपण गेलो तर मॅक्झिमम म्हणजे होर्डिंग्स, मोठे मोठे होर्डिंग्स अजमेरा फॅशनचे.
होल्डिंग्स, मोठे मोठे होल्डिंग.
राईट.
हां, तर त्या टायमाला आम्ही अजमेरा फॅशनमध्ये पण गेलो होतो, रघुकुल टेक्स्टाईलमध्ये. तर अजमेरा फॅशनमध्ये तिथे गेल्यानंतर आम्हाला फ्रँचायझीचं एक कळालं की बुवा त्यांची पण फ्रँचायझी ते देतात. तर मी विचार केला की समजा आपलं स्वतःचं दुकान टाकण्यापेक्षा जर आपण फ्रँचायझी घेतली तर ते आपल्यासाठी खूप जास्त बेनिफिशियल राहील.
राईट.
कारण की फ्रँचायझीमध्ये आता आपल्याला तर त्यातलं झिरो नॉलेज होतं साडीचं, तर फ्रँचायझी घेतल्यामुळे आपल्याला ते जो माल देतील तो योग्यच माल देतील, कारण की त्यांची पण फ्रँचायझी चालली पाहिजे आणि आपला पण बिझनेस चालला पाहिजे.
Right. Right.
आम्ही जे फ्रँचायझी घेण्याचा निर्णय घेतला त्याच्या मागचं एकमेव कारण असं की आता समजा आमचे बाकी पण बिझनेस आहे, म्हणजे भांड्याचा आहे, फर्निचरचा आहे, इलेक्ट्रॉनिक्सचा आहे, मोटर स्पेअर पार्टचा आहे, तर असे बरेचसे बिझनेस आहे. तर याच्यातून वेळ काढून याच्यासाठी प्रॉपरली आपल्याला वेळ देता येत नव्हता, त्याच्यामुळं आम्ही फ्रँचायझी घेण्याचं डिसाईड केलं.
Right.
कारण की अजमेराची जी फ्रँचायझी त्याच्यामध्ये आपल्याला स्वतःहून लक्ष घालण्याची गरज नसते.
Right.
त्यांचा जो SOP आहे तो एकदम सिस्टमॅटिकली, एकदम फ्लुएंटली वर्क करतो. तर आपल्याला जास्त त्यात <clears throat> स्वतः इन्व्हॉल्व होण्याची गरज नसते. आपला स्टॉफला ते ट्रेनिंग देता, प्लस आपल्याला ट्रेनिंग देता सगळ्या गोष्टींचे. त्यांचं सॉफ्टवेअर खूप व्यवस्थित आहे आणि त्यांची जी टीम आहे ती टीम पण आपल्याला खूप चांगला सपोर्ट करते. तर त्या
म्हणजे टेक्नॉलॉजी जास्त आहे त्याच्यात, त्याच्यामुळे बिझनेस एकदम स्मूथली रन होतो, जास्त बघायची गरज नाही पडत.
हो, त्यात बरोबर बरोबर, जास्त बघायची गरज पडत नाही.
ओके.
आणि ते आपल्याला जे स्टाफला ट्रेनिंग देतात त्याच्यामुळे आपला स्टाफ पण एकदम फ्रिक्वेंटली काम सगळे मॅनेज करून घेतो.
तर हे फ्रँचायझी मॉडेल काय आहे जर आमच्या व्ह्युअर्सला सांगा. जसं तुम्ही फ्रँचायझी घेऊन हा व्यवसाय करता, तर त्यांना पण फ्रँचायझी घेऊन हा व्यवसाय करायचा असेल तर काय सिस्टम आहे, काय काय मॉडेल्स आहे आणि कशी घेऊ शकता फ्रँचायझी, त्याचं थोडं डिटेलमध्ये आमच्या व्ह्युअर्सला सांगा.
ओके, तर बेसिकली अजमेराच्या तीन प्रकारच्या फ्रँचायझीज आहे, फ्रँचायझी ए, बी आणि सी.
अच्छा.
तर फ्रँचायझी ए जी आहे ती 11 लाखमध्ये येते. तर 11 लाखमध्ये तुमचं स्टॉक प्लस तुमचं इंटेरियर प्लस तुमचं फ्रँचायझी फीस या सगळ्या गोष्टी इन्क्लूड असतात. म्हणजे खूप कमी पैशातही तुम्ही अजमेराची फ्रँचायझी टाकू शकता की एक बेसिक 11 लाखात सगळं येऊन जाईल, काहीच करायचं फक्त तुम्हाला एक जागेची गरज आहे की जी 300 स्क्वेअर फीट कमीत कमी पाहिजे.
अच्छा. 11 लाखमध्ये सगळंच येऊन जाईल, काहीच दुसरं काय घ्यायची गरज नाही.
जी तुमची फ्रँचायझी ए ती घेण्यासाठी तुम्हाला कमीत कमी 300 स्क्वेअर फीटची जागा पाहिजे. त्यात सगळ्या गोष्टी 11 लाखामध्ये बाकीचे येऊन जातात.
राईट.
आणि जी फ्रँचायझी समजा त्याच्यानंतर बी आहे, जी काही मी घेतलेली, तर तिच्यामध्ये तुम्हाला 25 लाख रुपयाचं इन्व्हेस्टमेंट आहे. त्याच्यामध्ये पण सेम सगळ्या गोष्टी आहेत, इंटेरियर, स्टॉक प्लस तुमचं फ्रँचायझी फीस. जी फ्रँचायझी एमध्ये तुम्हाला फक्त साड्यामध्ये डील करता येते. आणि त्याच्यानंतर जर तुम्ही फ्रँचायझी बी घेतली तर बीमध्ये पूर्ण लेडीज वेअर येतं, म्हणजे त्याच्यामध्ये तुमचं साडी, कुर्ती, ड्रेस मटेरियल, त्याच्यानंतर सूट, परत तुमचं लेहंगा, या पूर्ण रेंज तुम्हाला मध्ये डील करता येईल पूर्ण रेंजमध्ये.
कुर्ती. म्हणजे इन्व्हेस्टमेंट किती राहील फ्रँचायझी बी साठी?
आणि याची जी फ्रँचायझी बीची जी इन्व्हेस्टमेंट ही तुमची 25 लाख रुपये इन्व्हेस्टमेंट राहील, याच्यामध्ये तुम्ही पूर्ण करू शकता.
अच्छा.
आणि जी फ्रँचायझी सी आहे,
आणि त्याच्यासाठी जागा किती लागेल फ्रँचायझी बी साठी?
हां, जे फ्रँचायझी बी जी आहे याच्यासाठी तुम्हाला एक सरासरी 900 स्क्वेअर फीट ते 1500 स्क्वेअर फीटपर्यंत जागा लागेल.
ओके.
ओके. आणि जी तुमची थर्ड फ्रँचायझी त्याच्यासाठी तुम्हाला 1500 स्क्वेअर फीटच्या वर प्रॉपर्टी लागेल, प्लस त्याला 55 लाख रुपयाची इन्व्हेस्टमेंट आहे. पण त्यात मेन गोष्ट अशी की त्यात तुम्ही menswear plus kidswear plus ladieswear पूर्ण तुमचं एक मोठं शोरूम होईल.
म्हणजे पूर्ण एक मोठं शोरूम होऊन जाईल.
आणि तुमच्याकडे म्हणजे न्यूबॉर्न बेबीपासून तर वयस्कर माणसापर्यंत जे काही लागेल ते सगळ्या गोष्टी अवेलेबल राहतील.
आणि जे आजकाल बस्तासाठी पूर्ण मटेरियल सगळं ते जाऊ शकतं तिथं.
बरोबर, बस्तासाठी जी, म्हणजे तुम्हाला रुटीनमध्ये लागणाऱ्या गोष्टीपासून तर लग्नासाठी लागणाऱ्या गोष्टींपर्यंत पूर्ण गोष्टींची रेंज त्यात तुम्हाला भेटून जाते.
आणि कस्टमर पण तुमच्याकडे प्रत्येक रेंजचं कस्टमर होण्याची तुमची कॅपेबिलिटी बनते.
आणि फ्रँचायझी घेतल्यानंतर काय सपोर्ट असणार आहे तो आमच्या व्ह्युअरला सांगा.
ज्यावेळेस तुम्ही अजमेराची फ्रँचायझी घेता त्यावेळेस तुम्हाला त्यांच्याकडून त्यांचा SOP भेटतो. प्लस SOP म्हणजे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसेस.
SOP म्हणजे?
तर स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसेस जी असते की समजा तुम्ही व्यवसायामध्ये नवीन, तुम्हाला व्यवसायातलं झिरो नॉलेज आहे, तुमचं समजा बॅकग्राऊंडमध्ये व्यवसाय काही कोणी केलेलं नाही, तर त्याच्यात कंपनी तुम्हाला गाईड करते की कशा पद्धतीने तुम्ही व्यवसाय केला पाहिजे, कोणकोणत्या त्याच्यात प्रॉब्लेम्स येतात किंवा कोणकोणते टार्गेट तुम्हाला फेस करावं लागतं, कोणकोणते प्रॉब्लेम फेस करावं लागतात.
ओके.
कस्टमर आल्यापासून तर आधीच पूर्ण तुम्हाला ट्रेनिंग भेटणार आहे.
ते आधीच सगळं सांगून देणार आहे आणि पूर्ण एक सिस्टम लावून देणार आहे.
हो, पूर्ण सिस्टीम लावतील, पूर्ण ट्रेनिंग देतील कस्टमर आल्यापासून तर कस्टमर जायपर्यंत. आणि प्लस कस्टमरची काही रिप्लेसमेंट असती, काही प्रॉब्लेम असेल, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ते पूर्ण अभ्यास करून देतात, त्या गोष्टीचं पूर्ण ट्रेनिंग देतात तुम्हाला, प्लस तुमच्या स्टाफला सुद्धा ट्रेनिंग देतात. आणि प्लस आपल्याला यात जास्त करून काही बघायची गरज पडत नाही. तुमचा पूर्ण स्टाफ जर व्यवस्थित तुम्ही मॅनेज केला तर पूर्ण स्टाफच्या भरोश्यावर सुद्धा तुम्ही पूर्ण स्टोअर मॅनेज करू शकता.
आणि सर, कपड्याच्या व्यवसायामध्ये जी सगळ्यात मोठी अडचण जी असते ती असते आपली डेड स्टॉकची. माल पडून असतो, विकलेला, म्हणजे असा एक माल असतो जो विकला नाही जात, तर त्याचं काय अरेंजमेंट आहे, त्याचं काय सिस्टम आहे?
बरोबर. बरोबर.
कारण की तो एक डेड स्टॉक म्हणून पडलाय म्हणजे यार आपली एक इन्व्हेस्टमेंट अटकून पडली, राईट?
अटकून पडले. बरोबर.
मग त्याचं कसं सिस्टम आहे, त्याचं कसं मॅनेजमेंट असतं फ्रँचायझी घेऊन?
तर तुम्ही जे समजा डेड स्टॉकचा प्रश्न विचारला तर डेड स्टॉकमध्ये तुम्हाला अजमेरा फॅशनमध्ये डेड स्टॉकचा विचार करण्याची अजिबात गरज नाही, कारण की जो काही तुमचा डेड स्टॉक आहे ती अजमेरा तुमचा परत घेते, त्याच्या बदले जो चालणारा स्टॉक आहे तो पाठवते तुम्हाला.
ओके.
म्हणजे तुमचा डेड स्टॉक अटकत नाही, एकही रुपयाचा डेड स्टॉक अटकत नाही याच्यामध्ये.
म्हणजे 30 एक हजारचा समजा माझा माल अटकून आहे, तर मग तो माल मला त्यांना पाठवायचा आहे आणि तोच 30,000चा माल ते मला पाठवून देतील जो चालू शकतो.
बरोबर. म्हणजे हां, जो माझ्याकडे आता कसं आहे, आपलं जे सॉफ्टवेअर असतं त्याच्यात त्यांना कळतं की आपल्याकडे कोणता माल चालतो कोणता नाही चालत. तर त्या हिशोबाने समजा आपला जो डेड स्टॉक आहे ते परत घेतात आणि जो माल जो जास्त रुटीन आहे, जो जास्त विकतो तो माल ते पाठवतात. म्हणजे याच्याने त्यांचा पण टर्नओव्हर वाढतं, प्लस आपला पण डेड स्टॉक क्लिअर होतो.
आणि स्टाफ वगैरे ते त्यांचा देता की कसं, की आपला आपला लोकल त्यांना ट्रेन करून देतील ते आपल्याला?
हां, तर स्टाफचा जो विषय असा आहे की आपल्याला आपला लोकल स्टाफ लावावा लागतो, प्लस त्यांना ते ट्रेनिंग वगैरे सगळं कंपनी प्रोव्हाइड करते की जेणेकरून कोणताही प्रॉब्लेम येणार नाही तुम्हाला बिझनेस करताना, का स्टाफला सुद्धा कस्टमर अटेंड करताना कोणता प्रॉब्लेम येणार नाही या हिशोबाने पूर्ण तुम्हाला ट्रेनिंग स्टाफला पण भेटते आणि तुम्हाला पण भेटते.
ओके. आणि मार्केटमध्ये सर खूप सारे कंपनीज आहे जे फ्रँचायझी देतात, इंस्टाग्राम फेसबुकवर खूप फेमस आहे, कपड्यांचे फ्रँचायझी देतात, राईट? आणि खूप स्वस्त दरात पण देतात. तर त्यांच्यात आणि अजमेराची जे फ्रँचायझी आहे त्याच्यात काय फरक आहे? तुम्ही अजमेराची फ्रँचायझी का घेतली?
हे बघा, कोणची पण फ्रँचायझी असो ते तुम्हाला मेन गोष्ट रॉयल्टी चार्ज करते. तर अजमेरामध्ये रॉयल्टी नावाचा कोणताही शब्द नाही. अजमेरा रॉयल्टी एकही रुपयाची चार्ज करते, फक्त वन टाईम त्यांची तुम्हाला फ्रँचायझी फीस द्यावी लागते, ती पण मिनिमम आहे.
ओके.
तर त्याच्यामुळे म्हणजे पूर्ण जो काही प्रॉफिट होईल समजा तुम्हाला, तर पूर्णच्या पूर्ण प्रॉफिट हा तुमचा राहील स्वतःचा. प्लस याच्याबरोबर तुम्हाला जो काही माल येतो डायरेक्ट मॅन्युफॅक्चररकडून तुमच्याकडे येतोय, त्याच्यातला मधला तुमचा समजा डीलर आहे, होलसेलर आहे, डिस्ट्रीब्युटर आहे किंवा तुमचं एजंट आहे, हा कोणी येत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला खूप रिजनेबल रेटमध्ये माल भेटतो, तुम्ही चांगल्या नफ्यावर तो विकू शकता.
प्लस तुम्हाला सुरतचं सगळ्यात मोठं साडी मॅन्युफॅक्चरर म्हणजे अजमेराचं तुम्हाला ब्रँड नेम वापरता येतं, तो खूप मोठा एक प्लस पॉईंट आहे.
आणि सर, सगळ्यात मेन गोष्ट, फ्रँचायझी घेतल्यावर आपल्याला नफा किती होणार आहे त्याचं एक पूर्ण सिस्टम समजा, आणि कपड्याच्या व्यवसायात किती नफा असणार आहे आणि फ्रँचायझी घेतल्यावर आम्हाला किती नफा होईल, राईट, किती स्कोप आहे बिझनेसचा, ते आमच्या व्ह्युअर्सला सांगा.
ओके ओके, जर तुम्ही नफ्याची बात करता तर नफ्यामध्ये तुम्हाला मिनिमम 25% प्रॉफिट फ्रँचायझीमध्ये मिळतो. प्लस जसं जसं प्रॉडक्टची कॉस्टिंग वाढत जाते तर product to product margin vary करतं. तर जशी जशी कॉस्टिंग वाढत जाते तसं तसं तुमचा नफासुद्धा वाढत जाईल. म्हणजे समजा काही आयटम आहे, प्रीमियम रेंजचे आयटम आहे, समजा भारीतली साडी 5,000 रुपये साडी, तर ती तुम्ही काय 6ला विकणार नाही, तर त्याच्यात तुमचं मार्जिन वाढतं, तर 6ची साडी 9,000ला विकू शकता.
राईट.
प्लस समजा लेहंगा आहे, लेहंगा तर आपण डायरेक्ट मॅन्युफॅक्चररकडून घेतो, त्यांची स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग आहे, तर लेहंगा तुम्हाला भारीत भारी लेहंगा त्यांच्याकडे 6, 7, 8 हजारापर्यंत भेटतो, जो की मार्केटमध्ये 20, 25, 30 हजारापर्यंत विकला जातो.
ओके.
तर या हिशोबाने तुमचं मार्जिन जे ते प्रॉडक्ट टू प्रॉडक्ट व्हॅरी करतं. समजा बेसिक 25%पासून तर तुम्हाला 100, 200, 300%पर्यंत सुद्धा मार्जिन भेटतं प्रॉडक्ट टू प्रॉडक्ट.
ओके. आणि सर, तुमचं किती मार्जिन निघतं ते आमच्या वेळेला सांगा. समजा फ्रँचायझी जर घेतली तुम्ही तर तुमचा किती सेल होतोय आणि कसा रिस्पॉन्स आहे तुमच्या एरियामध्ये फ्रँचायझी घेऊन, ते आमच्या व्ह्युअर्सला सांगा.
ओके, तर माझा सेल हा खूप चांगला आहे. बाकी गावातले जे बाकी दुकान आहे त्यांच्या हिशोबाने माझा अकॉर्डिंगली खूप चांगला सेल आहे. एक ऑन अन ॲव्हरेज समजा सीझन नाही, डेली बेसिसवर माझा 20-25 हजार रुपयाचा काउंटर आहे.
ओ हो हो.
ओके, आणि जसं जसं सीझन आहे किंवा फेस्टिवल्स आहे त्या टायमाला माझं काउंटर 50,000 ते 1 लाखापर्यंत सुद्धा जातं.
वा.
तर त्या हिशोबाने खूप चांगला सेल आहे आणि प्रॉफिट मार्जिन पण खूप चांगलं
आणि सर, प्रत्येक एरियामध्ये वेगवेगळे शॉप तर असतात, असं नाही की यार आपण एकच प्लेअर असणार आहे व्यवसाय करण्यामध्ये, राईट?
आहे.
खूप सारे वेगवेगळे कपड्यांचे शॉप्स असतात, तर त्यांच्यात आपण कॉम्पिटिशन कसं देणार आहे त्यांना, ते आमच्या व्ह्युअर्सला सांगा. फ्रँचायझी घेऊन कसं कॉम्पिटिशन होऊ शकतं? कारण की खूप लोकांच्या मनात सर, म्हणजे महाराष्ट्रात खूप लोकांच्या डोक्यात असं असतं यार फ्रँचायझी घेऊन काही फायदा नसतो, राईट? जो कमवणारा असतो तो फ्रँचायझी देणाराच असतो, जो फ्रँचायझी घेतो त्याला काही एवढा नफा होत नाही. हे खूप मिसकन्सेप्शन्स असतात आणि त्यांना हे ते कसं आहे ते आमच्या व्ह्युअर्सला सांगा.
बरोबर. ओके, तर कॉम्पिटिशनचा जो विषय असला तर कॉम्पिटिशनमध्ये पहिली गोष्ट आपल्याला <clears throat> direct मॅन्युफॅक्चररकडून माल मिळतो. बाकी जे डीलर्स असतात किंवा बाकीचे रिटेलर्स असतात ते एजंट थ्रू किंवा होलसेलर डिस्ट्रीब्युटरकडून माल घेतात, तर त्यांच्या पर्चेसिंगमध्ये आपल्या पर्चेसिंगमध्ये खूप मोठा फरक पडतो. प्लस आपल्याला कंपनीकडून ऑनलाईन मार्केटिंग सपोर्टसुद्धा मिळतो, जो ते लोक नाही करू शकत. समजा फेसबुकवर मार्केटिंग, इंस्टाग्रामवर मार्केटिंग, यूट्यूबवर मार्केटिंग, हा ऑनलाईन मार्केटिंगचा खूप चांगला सपोर्ट आपल्याला कंपनीकडून भेटतो, जे काही लोकल छोटे मोठे रिटेलर्स आहेत ते बेअर नाही करू शकत.
राईट.
प्लस दुकानात जो आपल्याला त्यांनी SOP सांगितला आहे, हा SOP प्रत्येकाकडे नसतो. ज्या पद्धतीची ट्रीटमेंट आपल्याकडे कस्टमरला भेटते त्या पद्धतीची ट्रीटमेंट बाकी दुकानांमध्ये कस्टमरला भेटत नाही, तो एक प्लस पॉईंट आहे.
As in?
Treatment as in समजा कस्टमर आल्यानंतर आपण कस्टमरला कसं ट्रीट करतो, की कस्टमरला कसं आपल्याकडे आल्यानंतर आपला स्टाफ त्यांना समजा आल्यावर व्यवस्थित सगळ्या प्रकारच्या साड्या दाखवणं, व्हरायटीज दाखवणं. आणि आपल्याकडे अजमेराकडे पूर्ण रेंज आहे, पूर्ण म्हणजे तुम्हाला जी टाईपची लागेल त्या टाईपची साडी भेटते तुमच्या एरियाच्या हिशोबाने किंवा तुम्हाला वेगळं काही लागेल त्या पद्धतीने. तर खूप मोठी बकेट आहे त्यांची, तर त्याच्यात पूर्ण रेंज आहे. तुम्हाला समजा सिल्क साडीमध्ये पूर्ण रेंज आहे, परत डेली यूज सिंथेटिकमध्ये पूर्ण रेंज आहे किंवा डायड फॅन्सीमध्ये पूर्ण रेंज आहे, पार्टीवेअर साड्यांमध्ये. तर पूर्ण रेंज असल्या कारणाने कस्टमर बाकी दुकानांपेक्षा आपल्या दुकानात कस्टमरला खूप जास्त व्हरायटी पाहायला भेटते. आणि मेन गोष्ट, बाकीच्यांपेक्षा आपल्याकडे रेटसुद्धा खूप रिजनेबल असतात.
म्हणजे फ्रँचायझी घेतल्यावर असं नको व्हायला की यार खूप जास्त महाग आहे सगळं साडी वगैरे.
तो मेन प्रॉब्लेम येतो तो जो त्याच्यामुळे आता समजा अजमेराची जर तुम्ही फ्रँचायझी घेतली, तुम्हाला खूप रिजनेबल रेटमध्ये माल भेटतो सुद्धा आणि विकता सुद्धा येतो.
आणि
प्राइसिंगसुद्धा स्वतः अजमेरा सेट करते वस्तूंची, तर ते एकदम रिजनेबल प्राइसिंग सेट करते.
राईट.
आपल्याला चांगला नफा प्लस रिजनेबल प्राइसिंग, ह्या दोघी गोष्टींमुळे बाकीच्यांशी आपण खूप चांगलं कम्पीट करू शकतो.
तर मित्रांनो, तुम्हालाही कपड्याच्या व्यवसायात उतरायचं असेल आणि अजमेरा फॅशनची फ्रँचायझी घेऊन कपड्याचा व्यवसाय करायचा असेल आपल्या एरियामध्ये, राईट, असाच एक शॉप तुम्हाला तुमच्या एरियामध्ये लॉन्च करून व्यवसाय करायचा असेल, सरांना ज्यांनी हेल्प केलेली आहे त्यांचा नंबर मी स्क्रीनवर दिला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण अजमेरा फॅशनचा जो नंबर आहे, ॲड्रेस आहे, तो सगळा मी दिला आहे. तर तुम्ही स्वतः सुरतला जाऊन तिथे व्हिजिट करून या फ्रँचायझी मॉडेल्सबद्दल अजून माहिती घेऊ शकता आणि कॉल करून पण तुम्ही याच्याबद्दल अजून माहिती घेऊ शकता. धन्यवाद.